सांगाल, अ, सामनामध्ये तो आग्रह लेख लिहून आला, त्यानंतर एक वेगळंच वातावरण पाहायला मिळालं, संजय राऊतांबद्दल आंदोलन देखील करण्यात आलं, काय सांगाल?
आनंद आहे आम्हाला. सन्मान्य संजय राऊत साहेब जे लिहितात ते पोचतंय त्यांच्यापर्यंत आणि खरं बोलल्यावर सख्या आईला राग येतो. त्यामुळे भाजप जर चिडली असेल तर आम्हाला त्याचा आनंद आहे की ठीक आहे, तुम्ही ते मान्य करताय. ज्या अर्थी तुम्ही चिडताय, म्हणजे सन्मान्य पक्षप्रमुख म्हणाले की कलंक आहात, तेव्हा हे असेच एकदम बावचळलेले होते, पण हे कलंकच आहेत. त्यामुळे आज राऊत साहेबांनी जे लिहिलं त्याचं आम्हाला काही वेगळं वाटत नाही विशेष.
अ, मॅडम, अ, छगन भुजबळ यांनी असं म्हटलंय की सरस्वती अ, यांनी आम्हाला शिकवलं नाही आणि ब्राह्मणांमध्ये शिवाजी, संभाजी अशी नावं नसतात. कसं पाहताय त्यांच्या या विधानाला?
भुजबळ साहेबांचा एकूण पिंड जो आहे आयडिओलॉजिकल, तो पिंड फार महत्त्वाचा आहे आणि मला असं वाटतं की माणूस कुठेही असला तरी त्याचा तो पिंड सुटत नसतो. पण जो भुजबळ साहेब आता जो काही पूर्ण सगळा स्टँड घेत आहेत, असाच स्टँड घेत भिडेंच्या अटकेच्या कारवाईबद्दल त्यांनी आग्रही असलं पाहिजे आणि गृहमंत्री देवेंद्रजी यांना त्यांनी जाबसुद्धा विचारला पाहिजे, कारण ते सत्तेत आहेत.
विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलेलं आहे की अ, आता पुढे राम मंदिराच्या उद्घाटनानंतर कुठेतरी कारसेवकांना परतताना दंगली घडवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे. कसं पाहता या सगळ्या विधानाकडे?
वडेट्टीवार साहेब जे बोलत आहेत त्यात काही फार म्हणजे वेगळं असायचं काही कारण नाही, कारण एकूण भाजपाचा आजपर्यंतचा यू एस पी हा निव्वळ कंपार्टमेंट आणि हेड पॉलिटिक्स करणं हाच राहिलेला आहे. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या निमित्ताने दंगली भडकवणे, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये दुही पसरवणे ही भाजपा आत्तापर्यंत सातत्याने करत आलेली आहे. विशेषतः निवडणुका जवळ आल्यावर त्या दंगली अधिकाधिक भडकत राहतात.
अ, नाशिकमध्ये आदित्य ठाकरे आणि दादा भुसे यांची नुकतीच भेट झाली आहे, कशा पाहता त्याला की
कदाचित दादा भुसेंना आमच्याकडे येऊ वाटत असेल तर चांगली गोष्ट आहे, कदाचित अजून चार जणांना येऊ वाटत असेल तर हे बघा, माझे भाऊ आहेत, मी कधीतरी म्हटलं का की ते माझे शत्रू आहेत? आता माझ्या भावांना जर काही भेटावंसं वाटत असेल, बोलावंसं वाटत असेल, चुकलो बाबा म्हणायचं असेल तर हरकत नाही ना, काय हरकत आहे?
पण जर एकनाथ खडसे जर समजा पुन्हा येत असेल तर तुम्ही त्यांचा तसं स्वागत कराल का?
पक्षप्रमुखांवरती डिपेंड करतं. जे प्रश्न माझ्या पातळीचे आहेत त्याची उत्तरं मी देते, जे प्रश्न माझ्या नेतृत्वाच्या पातळीचे आहेत, उद्या जर सन्मान्य पक्षप्रमुखांनी ठरवलं की नाही आपण एक संधी देऊया तर देऊया.
Thank you.